11 एप्रिल महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती आणि 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्यक्रांती घडवली आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनी समाजक्रांती घडवली. महात्मा फुले यांनी ज्या ज्या गोष्टी समाज सुधारणेच्या मांडल्या, त्या सगळ्या गोष्टींचा उल्लेख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यांनी जी घटना केली, त्याच्यामध्ये कायद्याचं स्वरूप देण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले या सगळ्यांचं काम हेच होतं की जात, धर्म, राज्य याच्या पलीकडे जाऊन सगळ्यांना एक मानव म्हणून समानतेची वागणूक आपण दिली पाहिजे, हे त्यांनी सांगितलं.
बाहेर काढून घे ना.
महात्मा ज्योतिराव फुले ब्राह्मणांच्या विरुद्ध नव्हते, ब्राह्मण्यवादाच्या विरुद्ध होते. आणि म्हणूनच ज्यावेळा स्त्री शिक्षणाचं असेल किंवा इतर जे काही सतीप्रथा विरोध असेल, केशवपनाच्या विरुद्ध असेल, त्या त्या वेळा भवाळकर असतील, भिडे असतील, भांडारकर, असे अनेक जे सुधारक ब्राह्मण होते त्यांनी महात्मा ज्योतिराव फुल्यांना साथ दिली.
बाजूला रे बाजूला.
त्यांना त्यांच्या समाजातून त्रास झाला तरी त्यांनी महात्मा फुल्यांच्या बरोबर राहण्याचं काम केलं. सांगण्याचा उद्देश हा आहे की अंधश्रद्धा आणि छूत अछूत याच्या विरुद्ध जे आहे महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुलांनी काम केलं. शाहू महाराजांनी सुद्धा आपल्या राज्यामध्ये तेच केलं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच्यावर जे आहे कायद्याच्या माध्यमातून त्याला एक कायद्याचं स्वरूप दिलं या सगळ्या गोष्टींना. त्याच्यामुळे सगळ्यांचं काम आहे आपल्याला की त्या गोष्टीचा उजाळा लोकांच्या समोर होतो आहे आणि एक मोठ्या प्रमाणावर आज सगळीकडे महात्मा ज्योतिराव फुले आणि बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती या दोघांचा मेळ साधून ते सप्ताह साजरे होत आहेत. अनेक ठिकाणी व्याख्यानं होत आहेत. त्यांनी जे काही सांगितलं त्यांच्या शिकवणीची उजळणी होते आहे. काम चालू आहे आता.
हो.
महात्मा ज्योतिराव फुल्यांचा मोठा पुतळा नाशिकमध्ये नाही. मला वाटतं
हात काढ, हात काढ.
1952 साली, मला साल बरोबर आठवत नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक अर्धपुतळा बसवलेला आहे नाशिकमध्ये.
हो. हो हो.
पण मोठा असा पुतळा नाही आहे सावित्रीबाई फुले आणि बाबासाहेब महात्मा ज्योतिराव फुले यांचा.
ए, घ्या ना तुझं.
झूट बातमी आहे, अतिशय चुकीची बातमी आहे, कशाचाही आधार त्याला नाही.
पण एवढं सांगतो की या ठिकाणी अजितदादांनी ही जागा मागितली आणि त्यावेळेला अजितदादा प्रफुल्ल पटेल यांचं म्हणणं असं आहे की वरून सांगण्यात आलं की ती जागा तुम्हाला घ्यायची असेल आणि घ्या, परंतु छगन भुजबळांनाच तिथे उभं करा, असं त्यांनी मला सांगितलं. आता बाकी याच्यापेक्षा जास्त मी काही सांगू शकत नाही. त्याच्या पाठीमागे मग काय आहे काय नाही, पण हे सगळे जे आहे ते या चिन्हावर त्या चिन्हावर असं काहीही माझ्याकडे कोणी विचारणा केली नाही, मागणी केली नाही, अट टाकली नाही, काहीच नाही. असं आहे की एक कार्यकर्ता जरी आपल्याला जर भेटला आला आपल्या पक्षामध्ये तर आपल्याला आनंद होतो की चला कार्यकर्ता भेट. राज ठाकरे तर एका पक्षाचे प्रमुख आहेत, त्या महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव आहे आणि निश्चितपणे त्यांचा सुद्धा लोकमानसावर प्रभाव आहे. त्यामुळे ते आल्यामुळे किंवा त्यांनी पाठिंबा दिल्यामुळे महायुतीची ताकद निश्चितपणे वाढणार आहे.